Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
एवढं प्रश्न घ्या, जर या कांबायचा प्रश्न नाही खरा झाला तर मी पहिली.
हं.
हा, मी ऐकते, मी पाहते कसं आहे.
पण ते म्हणजे पण ते शेतकऱ्याचे पोरी म्हणते शेतकरी नकोच. मग आता शेतकरी नको म्हणले, मग ते ते म्हणते शेती लागते, शेतकरी नको, मग कसं काय ते असं भानगड?
आणि काय मग मी ते सांगते ना मग ते आणि मग शेतीवाला असला बी आणि नोकरीवाला असला आणि कोणताही असला तर तो शेतीवस त्याच्या शेतीवस त्याला जाळ आहे आणखी, तो काय तिकडे जळू शकत नाही.
खायचं काय मग? मग शेती नसल्यावर खायचं काय? हां. हं. हां.
नोकरीवाला असू दे, किती नोकरीवाला असो,
हां. आता नोकरीवाला भारी का धंद्यावाला?
जे आपल्या जमिनीवाला भारी,
नाही नाही नाही, नोकरीवाला भारी का धंद्यावाला?
त्या धंद्यावालाही नाही भारी, नोकरीवालाही नाही भारी, जे आपली माई बाई आहे का शेतकरीच भारी.
मग? शेतकरी.
हा, कमराचा कसा आणि शेतचा पैसा, शेतच्या पैशाला माप नाही.
हां.
आपण कमराने किती कसवा, किती रात्रंदिवसा राबा तरी आपल्याला माती.
हां. हां.
हा, हे एवढं होतं आणि काय झालं, ते तेवढं होतं आणि काय झालं, हा, याला लगेच माप लागत.
हं. हां. तुमच्या काळात जुनं कसं होतं? असं होतं का?
हे असंच होतं आमचं भोळेसाळेपणात आमचे दिवस गेले, आम्हाला काहीच वाटलं.
हां.
हा,
मग आताची पोरी म्हणते बंगल्यात राहायला गाडी लागेल, चार चाकी बंगला.
असं द्या ना मग, मग तेच पा म्हणा, बंगल्यावालाच पाका, बंगल्यावाला पकडला का तर
हां. हां. कसं कसं कसं?
हा
पळून चलो पळून.
चलो वैकुंठ.
मी काय म्हणतो, आता नाही मकर पुरी पळून जाते, काय भानगडी?
मग ते पळून जातात ना, ज्या पळून जातात का ते लगेच वैकुंठ पाहायला लागतात.
हां. हां.
आता ज्या गेल्या ना त्या लगेच वैकुंठ पाहायला लागतात.
हा ना. हां. अगं लग्न होते आणि 3-3 महिन्यात घटस्फोट व्हायला लागले.
आज जा मग मी तेच म्हणते ना, घटस्फोट व्हायला लागला ना येतेच मग.
हां.
हा, लगेच लगेच.
लगेच दुसरा नवरा पाहते. हा.
आणि तो पाहिला का तो जसं बरोबर दिसलं तर ठीक आहे, नाही तर तो लगेच भूक आणि चलो.
हा. चलो.
हा,
मग परत तिसरा पाहायचा.
पाहायला जागा काय राहिली, वरून स्वर्गात गेलो, वरून स्वर्गातून पाहिजे.
नाही, ते असं आहे भाऊ.
हा, आता कधी योगच त्या रागाचा निघाला.
पण ते म्हणते आम्हाला शेतकरी नवरा नको.
नको ना, नका करू, वरचं धुळे देव पावा करू.
हा. मग तशाच हिंडायच्या का?
हा, हे जा.
हा.
हा, नाही तर मग एखाद्याचा हात धरून जा आणि लगेच वर स्वर्ग पाहायला जाऊन
हा. ते हात धरून गेलं का मग ते तिकडे मारून टाकी ते आता पुण्याला.
किंवाच मारी
ते पुण्याला नाही झालं का ते लव्ह मॅरेज केलं आणि त्या पोरीला हुंड्यासाठीच मारून टाकली.
मी आपल्याच गावात किती झालंय याचा विचार कर ना, आपल्याच गावात किती झालंय. लव्ह मॅरेज केलं, आमचं केलं, खरं नाही केलं, शेती वर धुळे गेले गावी.
हं. अगं ते फार 60-60 वर्षाचे म्हातारे काही उद्योग करायला लागले गावानी.
हा मग मी तेच म्हणते.
यांचे वय राहिले का?
अरे उपयोग नाही ना त्याचा, अरे अर्थ नाही ना त्याच्यामध्ये.
हा.
अरे तुम्ही एकच एकच करा ना आणि खऱ्याने वागा ना. तुम्हाला जर काय कमी पडलं तर मग काय नाही, काहीच कमी पडणार, पण खऱ्याने वाग, खोटं वागू नका.
हां.
आणि हे सोडून द्या, सती योगासारखं वागा.
पण ते हं, हं.
जर तुम्हाला कमी पडलं तर मग आपण देणं देणार.
मी काय म्हणतो, ते जो आताची पोरं आहे ना, हे शेती नको म्हणते आणि पुणे मुंबईला 10,000 पळाते.
जा जा ना मग पुणे पहा, मुंबई पहा, हा तिकडंच खा पहा.
हां. आणि तिकडे ढोसून दारू प्याते पेडात येत,
हा मग तिकडंच मला
इकडे यायचं नाही गावाला.
यायचंच नाही, तोंडाचं नाही बाजू, तिकडंच मरून जायचं.
हा ना.
हां
ते पाय भाऊ, मी मी नाही गेलो पुणे मुंबईला, मी आपल्या इथे गावाकडचा बिझनेस टाकला शेतकऱ्यांसाठी.
बरं चांगलं चांगलं व्यवस्थित, हे मला आवडलं.
हे चांगलं आहे केलं ना. हा. हे चांगलं बिझनेस केला ना.
हां, हे लय भारी बिझनेस झाला, हे भारी बिझनेस झाला, खरंच बिझनेस चांगलं झालं,
पुढं भविष्यात आहे ना चांगलं याला.
लय भारी. कोणाची नाव ठेवायची टप्पर नाही. हां, एक बाटली गेली तरी तुम्ही रोजंदारी काही गेलं नाही, फक्त याच्या शिरून आणि ह्या निश्चयात शिरून.
हं. निशात म्हणजे म्हणजे मला कळलं नाही.
हा
कळालं.
दारू का?
हा हा याच्या शिरला
दारू पित नाही ना आम्ही. हा.
गेला, संपला म्हणायचा तुम्ही.
ते ते मोदी तुला पैसे देतो का ते 15,000 का काय देतो?
तुम्ही पुढे त्याच्या आईची गांड वाशी नाही, त्याच्या आईची गांड वाशी
<laughs> मोदी 1500 रुपये देतात ते काय?
नाही ना.
कांद्याला भाव आहे का?
कांद्याला कुठे बाई, कांद्याला भाऊ वर नेऊन खाली आला, वर न्यायला टाकला डोंगराच्या वर, लगेच खाली आणला.
हा. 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 कांद्याला भाव पाहिजे ना पण मग.
मी सांगते ना, मग वर न्याला तो माणूस, पण डोंगराच्या खाली लोटला ना तो शेतकरी.
हं. पण मोदीला असं बोलू नये आई, आपले पंतप्रधान आहेत ते देशाचे.
आणि त्या असं नाही ना, ते काय करतो त्या पंतप्रधानाला? मी तर म्हणते त्याला डोस देऊन आणि मारून टाका
आपले बाळासाहेब थोरात तर यावेळेस आमदार नाही पडले ते.
आणि जायला पडा ना एकदा सोडून दहा बाऱ्या.
चा पण मग
मग कोणताच काय करतोय, कोणी काय केलंय?
पण थोरात साहेब चांगलं काम करते पण.
पुढं काय तो थोडा साहेबांनी काम नाही केलं, विख्यानी काम नाही केलं, फळद्यांनी काम नाही केलं. अरे नुसते निवडाय पुढचे नुसते भुश्यान बाडकन तोंडऱ्याला काढते, कशाला काढत्या? आ हे मला नका सांगू. याच्यातून साऱ्यातून खेळून हे बाई केस पिकायला लागले, म्हातारी फुकट नाही व्हायला लागली. हा, अमर खताळाला त्या दिवशीच गोडे लावून आली.
अयो.
आत्ता परा दिवशी ये बाई नंबर बाय माझ्या त्यात.
काय म्हणली तू?
हा.
अमोल भाऊ का आमदार आहे आपले.
हा, असं दे ना मग.
काय म्हणली त्यांना?
आणि म्हणलं निवडून आणलंय, याचा विचार करा म्हणलं.
हं. हा.
हा, मग कळलं म्हणलं मग तुम्हाला हे धनगराचा सामान कसा आहे.
हा. हा.
हा, हे कळलं म्हणलं मग.
तू काहून पण फोन लावला त्यांना? काय काम होतं तू आज?
हा.
आजीचं काय काम आहे पा? काय काम होतं तो त्यांना का असं?
काम आता म्हणजे मग मा काम नाही केलं मग माझे कळतो मग त्याच्या आज्याकडे कुठं ओळखायला तुम्ही काहीच नाही.
तुला डोल येतो का डोल? घरकुल आलं का तुला?
कुठं आहे?
मग तू कुठं राहते आता?
कोण? मी ये लोकांच्या घरात राहते, पुतण्यांच्या घरात.
तुला लेकाने सांभाळा पाहिजे ना तुला.
पाहिजे.
आहे आहे माहिती आहे, चाल.
आहे आहे.
दे ठेवून.
अमोल खताळाच आहे.
हा.
हां आई, तुला लेकाने सांभाळा पाहिजे ना तुला.
नाही.
हा, तोच आहे.
अमोल खताळ आहे मी.
हा.
ऐक ना, तुला लेकाने सांभाळा.